श्री स्वामी समर्थ मित्रांनो, श्री गणेशाच्या पूजेचे एकवीस नियम प्रत्येक व्यक्तीला माहीत असायलाच हवेत. गणेशाचे आगमन घरात होताना यजमानांच्या पायावर दरवाजामध्येच दूध आणि पाणी घालून औक्षण करावे. श्री गणेश मूर्ती ज्या ठिकाणी ठेवणार आहे त्या ठिकाणी थोडे तांदूळ घालून पाट ठेवून त्यावर मूर्ती स्थापन करावे. मूर्तीचे मुख वस्त्राने आच्छादन करून ठेवावे. पंचांगानुसार श्री गणेश चतुर्थी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. यंदा ही तिथी सत्तावीस ऑगस्टला असणार आहे. यापासून पुढील दहा दिवस म्हणजेच अनंत चतुर्दशीपर्यंत श्री गणेशोत्सव सुरू राहील. सहा सप्टेंबरला लाडक्या बाप्पांच्या मूर्तीचे विसर्जन होईल. पंचांगानुसार श्री गणेश चतुर्थीचा शुभ मुहूर्त हा दोन तास तेहतीस मिनिटांचा असणार आहे, परंतु राहू काळ वगळता हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ असेल. शुभ वेळ सकाळी अकरा वाजून पाच मिनिटे ते एक वाजून चाळीस मिनिटेपर्यंत. या शुभ वेळेतच तुम्ही श्री गणेश मूर्तीची स्थापना करू शकता. म्हणजेच एक वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत चल आणि सामान्य काळ राहील. श्री गणेश मूर्तीची परिश प्रतिष्ठापना करून पूजा आणि अर्चना करा. या दिवशी चंद्रदर्शन टाळण्यासाठी सकाळी नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटे ते रात्री आठ वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत आहे. गणेश पूजेसाठी मध्यान्ह म्हणजे दुपारचा काळ सर्वात योग्य मानला जातो, कारण त्या काळात गणेशाच्या उपस्थितीच्या पारंपरिक श्रद्धेशी जुळतो. घरामध्ये डाव्या सोंडेचा गणपती असावा असे सांगितले जाते, कारण तो लवकर प्रसन्न होतो आणि त्याची पूजा करणे अतिशय सोपे असते, म्हणजेच सौम्य असते. मात्र उजव्या सोंडेचा गणपती हा खूप कडक असतो. उजव्या सोंडेचा गणपती हा शक्तिशाली आणि शिस्तबद्ध मानला जातो. त्याची पूजा करताना विशेष नियम पाळण्याची आवश्यकता असते. त्यामुळे घरामध्ये मूर्ती आणताना शक्यतो डाव्या सोंडेच्या गणपतीची मूर्ती आणावी. मूर्ती पूजेच्या दिवशी ज्या जागी ठेवायची आहे किंवा पूजेच्या दिवशी प्रातःकाळी स्नान करून शुचिर्भूत व्हावे, कपाळी टिळक लावावा. नंतर जर तुमची मुंज झालेली असेल तर यज्ञोपवीत धारण करावे अथवा डोक्यावर काहीतरी झाकण ठेवावे. तुम्ही रुमाल किंवा काहीतरी झाकून ठेवू शकता. मित्रांनो, पुढे जाण्या अगोदर माझी तुम्हाला मनापासून विनंती आहे की या व्हिडिओला एक लाईक करून तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. गणपती बाप्पा तुमचे सर्व विघ्न दूर करतील आणि तुम्हाला शुभ आशीर्वाद देतील.
चार. घराच्या देवतांची पूजा करून घ्यावी. शक्यतो त्याशिवाय इतर पूजाविधी करू नये. पूजा घराच्या पुरुष मंडळींनीच करावी. महिला वर्गावर हा भार टाकू नये, कारण महिलांना इतरही भरपूर कामं असतात. त्यामुळे त्यांना पूजा करण्यासाठी पाहिजे तेवढा वेळ भेटत नाही आणि मग पूजा घाईघाईमध्ये केली जाते. त्यामुळे घरातील पुरुष मंडळींनीच पूजा करावी आणि व्यवस्थित करावी. आता मूर्तीवर आच्छादन केलेले वस्त्र काढून ठेवावे. शक्यतो मूर्तीच्या उजव्या बाजूला समय, निरंजन, उदबत्ती, कापूर आधीच योजना करावी. पूजा करताना आपले मुख पूर्वेकडे राहील अशी योजना असावी, म्हणजे देव आपल्यासमोर पूर्वेला पश्चिमेकडे म्हणजे आपल्याकडे तोंड करून ठेवावेत. जमत नसेल तर या उलट केले तरी चालेल. शक्यतो दक्षिण उत्तर नको, कारण दक्षिण दिशा ही राक्षसमुखी दिशा आहे. दिवे आदल्या दिवशी स्वच्छ घासून पुसून ठेवावेत, म्हणजे निरंजनामध्ये वाती ठेवून तूप वगैरे भरून तयार ठेवावेत. उदबत्ती स्टँडमध्ये रोवून ठेवावी. काडीपेटी जवळ ठेवावी. समईच्या खाली एखादी प्लेट ठेवावी. हल्ली काचेचे दिवे येतात. दिवा न विझण्याच्या दृष्टीने ते दिवे उपयुक्त ठरतात. जमले तर तसे दिवे वापरावेत. त्यामध्ये तेल, तूप भरपूर वेळ राहते. गंध, हळदी कुंकू लावून ठेवावेत. विड्याची पाने देठ देवाकडे करून त्यावर सुट्टे पैसे, सुपारी, खारी, खोबरे, बदाम, अक्रोड असे पंचखाद्य मांडून असे पाच विडे तयार करून ठेवावेत. देवाच्या कुठल्याही बाजूला किंवा दोन्ही बाजूला मिळून असे विडे ठेवावेत. नैवेद्यासाठी दूध, साखर, गोड खोबरे, मोदक, पेढे इत्यादी देवासमोर मांडून ठेवावे. नैवेद्य मांडताना त्याखाली पाण्याने चौकोनी मंडल करून ठेवावे. पंचामृतासाठी लागणारे कच्चे दूध, दही, तूप, मध, साखर एकत्र करून पंचामृत तयार करून ठेवावे. गणपतीला आवडणारे मोदक, मोतीचूर लाडू, पेढे सर्व काही मिठाई असेल ती बॉक्ससहित न ठेवता एखाद्या स्वच्छ वाटीत काढून घ्यावी, कारण देवाला नैवेद्य हा नेहमी ताटामध्ये दाखवला पाहिजे, बॉक्समध्ये नाही. कापसाचे वस्त्र असल्यास एकवीस मण्यांची माळ गणपतीसाठी तयार करावी. यजमानांना शक्यतो धोतर, उपरणं असा पोशाख नसल्यास स्वच्छ धुतवस्त्र परिधान करावे. हात पुसण्यासाठी एक स्वच्छ रुमाल जवळ ठेवावा, नाहीतर आपण घातलेल्या कपड्यांना हात पुसतो आणि आपले कपडे आपण स्वतःच खराब करून घेत असतो. पूजेसाठी लागणारी भांडी आदल्या दिवशी स्वच्छ करून ठेवावीत, यामुळे घाई उठणार नाही. गणपतीसमोर पूजेसाठी तांब्या, ताम्हण, पळी अशी भांडी ठेवावीत. आपल्यासमोर आपल्या डाव्या हाताला पिण्याच्या पाण्याने भरलेला तांब्या, त्याच्या उजव्या बाजूला त्याच पाण्याने भरलेली फुलपात्र्यामध्ये पळी, चमचा त्याच्या उजव्या बाजूला असावे. नंतर देवाला घालवायचे काही जे दागिने असतील तर ते देखील मोकळे करून ठेवावेत. गुरुजींनी पूजा सांगून झाल्यावर दागिने जर गेल्या वर्षीचे असतील तर ते स्वच्छ करून घ्यावेत, म्हणजे पुसून घ्यावेत. यावर्षी जर असतील घेतलेले नवीन असतील तर मग काही प्रॉब्लेम नाही. देवाला दागिने घालावेत किंवा आधी घालून ठेवले तरी हरकत नाही. दररोज सकाळी व संध्याकाळी शक्यतो कुटुंबातील सर्वांनी एकत्र येऊन बाप्पांची आरती करावी. घरातील वातावरण अगदी प्रसन्न राहतं, त्याचप्रमाणे आपलं मनही आनंदमय राहतं. घरात अगदी भरून गेल्यासारखं वाटतं. सकाळची सुरुवात चांगली झाली की पूर्ण दिवस चांगलाच जातो. म्हणून रोज स्वतःला सवय लावून ठेवावी की रोज सकाळी घरामध्ये भक्तिगीतं मोबाईलवर लावून रोज ऐकावेत. अशीच भक्तिगीते आपल्या कानावर पडल्यामुळे आपण दिवसभर तीच गुणगुणत राहतो आणि एक प्रकारे ते देवाचं नामस्मरण घडत असतं. कळत न कळत आपल्याकडून देवाचं नामस्मरण घडून जातं. एका मोठ्या ताटामध्ये आणलेली सर्व प्रकारची फुले थोडी थोडी काढून घ्यावीत. जमल्यास प्रत्येक प्रकारची फुले वेगळी मांडून ठेवावी. ताटात फुलांची फार गर्दी करू नये. त्रिदल दुर्वा एकवीस दुर्वांच्या पाच सहा जोड्या तयार करून ठेवाव्यात. तीन पानांचा आणि छिद्र नसलेल्या पानांचे सात आठ बिल्वपत्र असावेत. शमी असल्यास जोडी सोडून मोकळे करून ठेवावेत, म्हणजे घाईत घाईत काटे टोचणार नाहीत. एकवीस प्रकारच्या पत्री उपलब्ध झाल्या तर त्या एका ताटात नीट नावासकट मांडून ठेवाव्यात. हळद, कुंकू, गुलाल, शेंदूर, बुक्का, केशर, अष्टगंध हे छोट्या वाटीत अथवा द्रोणमध्ये मोजकेच काढून ठेवावे. ही सगळी तयारी आपल्या उजव्या बाजूला असावी. फुलांचे ताटही उजव्या बाजूलाच असावे. पूजा सुरू झाली की कोणा नातेवाईकांना फुलपात्रात गरम पाणी आणून देण्यास सूचना करून ठेवावी. सगळ्यात महत्त्वाची सूचना म्हणजे अतिशय श्रद्धेने, सावधचित्तेने सुचीभूत होऊन पूजा करावी. पूजा व्यतिरिक्त इतर ठिकाणी लक्ष देऊ नये. पूजा करताना भ्रमणध्वनी म्हणजेच मोबाईलचा अडथळा असू नये. यानंतर पूजा झाल्यावर लगेच किंवा दुपारी भोजनापूर्वी देवाला महानैवेद्य दाखवून यथाशक्ती महाआरती करावी. तुमच्या घरामध्ये जो काही नैवेद्य बनवलेला असेल तो नैवेद्य तुम्ही दाखवू शकता.
संध्याकाळी आरती करण्याच्या आधी देवाला पुन्हा हळदी कुंकू, गंध, फुलं, दुर्वा वाहाव्यात. नंतर आरती करावी. अनंत चतुर्दशीचा दिवस खूप शुभ मानला जातो. या दिवशी गणेशाचे विसर्जन केले जाते. प्रत्येक वर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला साजरा केले जाते. या दिवशी उपवास करून भगवान विष्णूंची पूजा केली जाते. या दिवशी गणपती बाप्पांचे विसर्जन केले जात असल्याने अनंत चतुर्दशीचे महत्त्व आणखीनच वाढते. त्यामुळे अनंत चतुर्दशीच्या दिवशी मीठ खाणे वर्जित असते. जे लोक उपवास करतात त्यांनी तर मीठ खाऊच नये, मात्र जे लोक अनंत चतुर्दशीचा उपवास करत नाहीत त्यांनीही मीठ खाऊ नये. यामुळे संपूर्ण परिवारावर नकारात्मक प्रभाव पडतो. विसर्जनापर्यंतच्या काळामध्ये सकाळ संध्याकाळ अशाच प्रकारे पूजा करावी. आदल्या दिवशी फुले काढून मूर्ती कापडाने हळूवार स्वच्छ करावी व नंतर नवीन हार वगैरे घालावेत व पूजेसाठी वापरलेले सगळे निर्माल्य व्यवस्थित ठेवावेत. विसर्जनाच्या दिवशी पाण्यात सोडून द्यावेत. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. गणेश उत्सवाच्या सर्वांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.